हो मित्र, हे आम्ही लावलेलं आहे मका शेतामध्ये आणि मक्याची काळजी घेण्यासाठी औषध फवारणी करायला लागते, खत टाकायला लागतं, असे वाफे तयार करायला लागतात, त्याला पाणी सोडायला लागतं, पूर्णपैकी काळजी घ्यायला लागते शेतकरी दादांना. आणि असेच आमचे अजय डॉट शिल्पा ब्लॉगचे आमचे शेतकरी दादा अजय दादा बघा औषध फवारणी करत आहे. हो मित्र, आज 2 दिवस झाला पाऊस होता, आज जरा पाऊस थांबलेला आहे थोडंसं, त्यामुळं आमच्या दादांनी लगेच एक चांगलं काम हाती घेतलेलं आहे आणि ते पाठीवर असा पंप ठेवून 25 लिटरचा पंप असतो, तो पंप ठेवून मस्त की औषध फवारणी करत आहे. बघा, संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. शेतकरी दादा सकाळी 6 ते संध्याकाळी 6, 12 तास काम करत असतो मित्र, शेतामध्ये राबत असतो. आणि असेच आमचे कष्टाळू जोडी, शेतकरी जोडी अजय डॉट शिल्पा. स्वागत आहे मित्र, स्वागत आहे मित्र Marathi one man show, Marathi one man show चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सरसे स्वागत आहे. माझं नाव राजेश पवार, राहणार कात्रज, पुणे आणि आपला चॅनल आहे Marathi one man show आणि आमचा फॅमिली चॅनल आहे अजय डॉट शिल्पा. आम्ही पुणेकर ते बारामतीकर आणि आज आत्ता आपण आलेलो आहेत बारामतीला त्यांच्या गावाकडे आणि शेतीमध्ये आपण मस्त की ते औषध फवारणी करत आहेत आपले अजय दादा. आणि वातावरण बघा मित्र, किती मस्त झाले. 2 दिवस पाऊस होता, आज थोडा पाऊस उघडलेला आहे आणि मस्त आता सूर्यनारायण हळू एक कलप्पा मंगल आले. कलप्पा दादा गुड इव्हनिंग काका, गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग कलप्पा दादा, स्वागत आहे. 2 3 दिवस मला जरा तब्येत ठीक नव्हती, तब्येत म्हणण्यापेक्षा थोडंसं एक्झर्शन झालं होतं मला, थोडा प्रवासाचा त्रास झाला होता, त्यामुळं मी थोडंसं आराम करत होतो, त्यामुळं नेटचा पण प्रॉब्लेम होता. आणि आत्ता बघा आपण अजय दादा बघा, आपले अजय जोडी आहे, त्यांचे नुकतेच 100K पूर्ण झालेले आहेत आणि लवकरात लवकर त्यांचे पुढच्या वाटचालीकडे त्यांची घोडदौड चालू आहे आणि आपले सगळ्यांचे आशीर्वाद त्यांना आहेत आणि तुमचे पण आशीर्वाद आमच्या <laughs> Marathi one man show चॅनलवर असू द्या. लाईक डन केले, धन्यवाद कलप्पा दादा, स्वागत आहे. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. Marathi one man show चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सरसे स्वागत आहे मित्र. 3 दिवस काका जरा डाऊन होते, एका 2 दिवस पाऊस होता, आज पाऊस उघडलेला आहे आणि काका जरा फ्रेश झालेले आहेत, तरी थोडासा थकवा आहे. पण बघा मित्र, किती छान वातावरण आहे गावाकडचे. हो, असं वातावरण शहरामध्ये बघायला मिळत नाही. आणि आपण सोमवारी पुण्याला जाणार आहोत. पुण्यामध्ये पण भरपूर पाऊस झालेला आहे. पण मुळा मुठा नदी आहे, त्या नदीला पूर आलेला आहे. आजूबाजूची वस्ती आहे ते सगळी हटवण्यात आलेली आहे. आणि ह्या आठवड्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस झालेला आहे आणि भरपूर नद्याला पूर आलेला आहे. आणि शेतं बघा कशी हिरवेगार झालेले आहेत. पावसाने शेतकरी दादांना पाऊस हवा असतो आणि आज पाऊस उघडलेला आहे. तर आमच्या आजीदादा मका लावलेला आहे. त्या मकामध्ये औषध फवारणी करत आहेत, जेणेकरून जे गवत आहे ते पिकाला हानिकारक असतं, पिकाची वाढ होत नाही, म्हणून त्यामुळे त्या गवतावर औषध फवारणी करत आहेत आमच्या आजीदादा. स्वागत आहे मित्र. कलप्पा दादा, धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. आणि कलप्पा दादा, तुमच्या सगळ्या व्हिडिओ, माझ्या व्हिडिओला सगळी कमेंट असतात तुमच्या पहिल्यापासून. आज काकाने 3 दिवसानंतर लाईव्ह घेतलेला आहे. हो, परवा आपण एक व्हिडिओ काढला. हो, ते हे पंपातनं पाणी वाहत होतं आणि असा सगळा सीन दाखवला होता आपण. एक व्हिडिओ आहे, नक्की पहा मित्र. बघा, आपण आलेलो आहोत बारामतीला. आपल्या गावाचं नाव आहे शिरसफळ कडे आलेलो आहोत आपण. बघा, 2 दिवस पाऊस उघडल्यामुळं काका पण किती फ्रेश झालेले आहेत. वातावरण फ्रेश फ्रेश इव्हनिंग. स्वागत आहे या औषध फवारणी करायला. <laughs> चला मित्र, लाईव्हवर आहेत, मेसेज करा. जे लाईव्ह बघत असेल त्यांनी नक्की चॅनलला व्हिजिट करा. मला बराबर 11 महिने झाले आहेत चॅनल काढून. 22 ऑगस्टला पूर्ण 1 वर्ष होतील आणि 1 वर्षात आपले 12K+ subscriber आहे. तुम्ही दाखवलेलं काकांवर प्रेम, या विश्वासावर आपला चॅनल हळूहळू स्लो बट शुअर आहे. हे बघा मित्र, हे केवढं जड आहे आणि हे असं पाठीवर घेऊन आमच्या आजीदादा 25 लिटरचं असतं ते, ते एक पाठीवर घेऊन त्या औषधाचं मिश्रण करून पाणी टाकून योग्य प्रमाणात त्याचं औषध फवारणीचं माप घेऊन सगळं ते औषध फवारणी ह्या पंपामध्ये टाकून, हा पंप असा खांद्यावर बांधून औषध फवारणी करायची असते. आता तो पंपामध्ये परत चाललेले आहेत घराच्या वाटचालीकडे. त्यांच्या घराच्या शेजारी.